मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा, कोणता ॲप डाउनलोड करायचं माहिती नाही. आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर कोणता ॲप डाउनलोड करायचा या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती दूत ॲप असं आपल्याला टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर सर्वात पहिलं जे ॲप दिसेल ते महाराष्ट्र शासनाचं नारी शक्ती दूत ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ते ओपन करायचं आहे. आपल्याला ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीचा आपल्याला फोटो दिसतील. त्याच्यानंतर ते आपल्याला स्किप किंवा तुम्ही नेक्स्ट करून डन करायचं आहे. डन झाल्यानंतर लाभार्थीचा जो मोबाईल क्रमांक असेल त्याने आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर जी आपल्याला दिसेल ती म्हणजे आपल्याला आपली प्रोफाईल पूर्ण कंप्लीट करायची आहे, आपली माहिती भरायची आहे. त्यामध्ये आपलं पूर्ण नाव, डिस्ट्रिक्ट आणि आपला जो प्रकार आहे नारी शक्तीचा तो आपल्याला अपडेट करायचा आहे. प्रोफाईल पूर्ण अपडेट करून घ्यायची आहे, आपली पूर्ण माहिती द्यायची त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर
त्यानंतर मुख्य मेनूमध्ये जाऊन आपल्याला माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर महिलेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. लग्न झालं असेल तर पतीचं नाव लिहायचं आहे, लग्न नसेल झालं तर वडिलांचं नाव लिहायचं आहे. जन्मतारीख निवडायची आहे आपल्याला. त्यानंतर जन्माचे ठिकाण, तालुका, शहर, ग्रामपंचायत या संदर्भातली माहिती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला पिनकोड जो आपला आहे गावाचा तो पिनकोड आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो संपूर्ण पत्ता आहे तो आपल्याला तिथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो लिहायचा आहे, आधार क्रमांक लिहायचा आहे. जर आपण कुठली शासनाची योजना जर घेतली असेल तर तिथं हो किंवा नाही लिहायचं आहे. त्यानंतर विभाग निवडायचा आहे, अविवाहित आहे की विवाहित आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला बँकेचा तपशील भरायचा आहे. त्यामध्ये लक्षात घ्या की आपलं जे बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक असेल त्याचीच आपल्याला माहिती भरायची आहे. बँकेचं नाव पूर्ण लिहायचं आहे, बँक खातेधारकाचं नाव लिहायचं आहे, बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code टाकायचा आहे. त्यासोबत आपलं बँकेत अकाउंट आधार लिंक आहे की नाही, हो किंवा नाही तेच आपल्याला निवडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपले जे कागदपत्र आहेत ते अपलोड करायचे आहे. आपले सर्व आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र जे काही डॉक्युमेंट असतील त्याची साईज ही आहे ती 1 MBपेक्षा जास्त नसावी आणि ती PDF नसावी याची नोंद घ्यावी. त्यासोबत आपल्याला अर्जदाराचा फोटो तिथं लागत असतो, तर लाईव्ह फोटो काढावा लागतो ॲप्लिकेशन करताना, तर अर्जदार हा आपल्यासमोर असला पाहिजे, फोटो काढायचा आपल्याला. त्यानंतर आपण ॲक्सेप्ट बटनांवरती क्लिक करून आपल्याला माहिती जतन करायची या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला भरलेली माहिती हे आपल्यासमोर येईल, ती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. आपण अपलोड केलेले कागदपत्र तेच आहेत का ते एकदा चेक करायचं आहे. त्याच्यानंतर कन्फर्म आहे की नाही ते करून आपल्याला सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर आपल्याला एक आपल्या मोबाईल क्रमांकावरती एक 4 अंकाचा OTP येतो. तो 4 अंकाचा OTP हा इथं आपल्याला सबमिट करायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला OTP व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. आपण OTP verify या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जी पोच पावती असेल ती आपल्याला दिसेल की त्याच्यामध्ये आपला ॲप्लिकेशनचा कोड असेल, युजर असेल, सिटीजन असेल, आपल्या संदर्भातली स्कीम संदर्भातली जी आहे आपण अप्लाय केला त्याची माहिती असेल तिथं दिसेल. अशाच पद्धतीची तुम्हाला जर माहिती आणखी हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.